हाय गाईज, स्वागत आहे तुमचं दीक्षाच रेसिपीजमध्ये. गाईज, आज मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे शिळ्या भाताची खीर. चला तर मग बघूया. गाईज, हा रात्रीचा भात आहे उरलेला शिळा आणि मला फेकून द्यायला होत नव्हता, त्यामुळे म्हणलं चला तर आपण काहीतरी याचं नवीन बनवून खाऊया. तर मी याची खीर बनवली. चला मग बघूया कशी बनवली. इथे मी हा भात चांगला मस्त चुरून घेतला आहे बारीक, म्हणजे हाताने थोडासा हे केला आहे, मॅच केला आहे, मतलब बारीक केला आहे. आणि थोडं मग त्याच्यात मी एक तांब्या पाणी घातलं आणि कुकरला लावून दिला. कुकरला मी 10 ते 15 मिनिटं लावून दिला होता आणि याच्या एका बाउलमध्ये काढून घेतला. तर मग याच्यात मी खिरीमध्ये ओलं नारळ घालत आहे. एकदम मस्त नारळ आहे आणि गोड पण निघला आहे. हे बघा, मी आताच फोडलं आहे. मग मी ते नारळ फोडलं आणि असं हे खिसणीनं खिसून घेतलं बारीक. तर तुम्ही बघू शकता मस्त बारीक खिसला आहे, कारण की या नारळानंच मस्त खीर होणार आहे आपली. सुक्या खोबऱ्यापेक्षा ओलं खोबरं खूप छान लागतंय खिरीमध्ये, त्याचं पण दूध निघल्या जाते. आणि इथे मी शुद्ध घी घेतला आहे आणि त्यात मी हे नारळ टाकून दिला आहे. थोडंसं आपल्याला याचा कलर ब्राऊन कलर होईपर्यंत भाजायचा आहे. आणि मी थोडं इलायची पावडर टाकलं आहे, थोडं अर्धा चमचा. आणि इथे मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे, अर्धा लिटर दूध घातलं आहे आणि 1 कप साखर, बस एवढंच घातलं आहे. आणि इतकी मस्त खीर झाली आहे ना आपली. तर तुम्ही अशी खीर जर भात उरला तर फेकून देऊ नका, अशी खीर नक्कीच ट्राय करा. आणि ही खीर 5 मिनिटांमध्येच बनते. हे बघा, हे भाताला मी 10-15 मिनिटं परत शिजवलं होतं आणि ह्या दुधामध्ये टाकून दिलं. तर इतकी चवदार खीर बनते ना. आपण अशी खीर बनवतो दुधाची, साबुदाण्याची, तर त्याच्यापेक्षा पण चवदार खीर बनते ही भाताची. तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि म्हणलं चला आता खीर तर काय खावा, तर पटकन पीठ तिंबलं, मीठ गीट घालून थोडंसं तेल टाकलं कढाईत आणि गरमागरम पुऱ्या बनवून घेतल्या थोड्याशा. आणि खीर पण इकडे तयार होत आहे आपली. तर तुम्ही बघू शकता किती मस्त खीर झाली आहे आपली, खरंच खूप चवदार झाली होती खीर. तर अशी खीर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. रात्रीचा भात उरला तर फेकून देऊ नका, खूप महाग तांदूळ झाले आहेत. आणि तुम्हाला खीर आवडली असली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग उद्या भेटूया. कशी वाटली तुम्हाला रात्रीच्या भाताची खीर हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही पण बनवा, भात फेकू नका. चला बाय.